हाय सगळ्यांना, आज आम्ही निघालोय बाहेर. कुठे निघालोय ते तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये समजेल. आम्ही आज पूर्ण फॅमिली निघालोय. कशासाठी निघालोय, काय करायला चाललोय ते आज पूर्ण व्हिडिओ तुम्ही बघा, म्हणजे तुम्हाला समजेल आम्ही कुठे निघालोय, काय करणार आहे. बाहेरचं वातावरण बघा, काजूची झाडे, आंब्याची झाडे. ही काजूची झाडे आहेत बघा.
पोरगी शाळेत दारू पिली ना?
काजूची झाडे बघा. काजूला आता मोहर सुटलेला आहे. फेब्रुवारी पर्यंत काजू धरायला सुरुवात होतात. फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे पर्यंत काजूचा सीझन चालू असतो. हे बघा, काजूला मोहर सुटलेला आहे. हे बघा काजूचा मोहर, फुलं धरलेली आहेत काजूला. काजूचं झाड आहे हे.
हे बघा, पूर्ण मैदान आहे. पावसाळ्यात खूप भारी दिसतं, पण आता उन्हाळ्यात असं ह्याची परिस्थिती झालेली आहे. ऊन पडल्यामुळे पूर्ण गवत सुकलेलं आहे. पावसाळ्यात खूप भारी दिसते वातावरण, पूर्ण असं हिरवंगार वातावरण दिसते. पूर्ण मैदान आहे बघा. आंबा पिकवण्यासाठी गवताचा वापर करतात. ट्रॅक्टर बोल, कुठे दिसतोय ट्रॅक्टर?
ठीक आहे. ठीक आहे. काय घर आहे? घर आहे की ट्रॅक्टर आहे? ट्रक आहे. ट्रक आहे, ट्रक आहे. ट्रक आहे, घर आहे.
रस्ता बघा किती सुंदर आहे.
मम्मीने दोन दोन लावली ती.
गाडी बोटीत बसल्यासारखं वाटायला लागलं. जंगलात आलेलो आहे आम्ही, जंगलात.
जंगलात नाही, खणीवर आलो आहे.
हम्म.
हा.
होय, हे बघा गवत.
कोणाच्या घरी?
येणार हे इकडं. पूर्ण माळ रान आहे इकडं, जंगलात. काप आहे काप.
आवाज नाही येतो.
आंबा दगडावर उगवलेला.
आम्हाला इकडून आवाज येतो. आम्ही आंघोळ करतो ना, इकडून लय लांब ते ना ग. आई. का?
हे बघा कुठं आम्ही आलेलो आहे.
ट्रॅक्टर भरून झाला. झाला, काका आले तिकडं. काकडा काकडा काकडी. काका होय. मम्मी, काका खय गेले? आई. ब्रेक मारू नका. आई, ब्रेक मारता.
ही आहे आमची चिऱ्याची खाण. तुम्हाला मी म्हणलं होतं आम्ही कुठे निघालो आहे. आम्ही तर आलो आहे आमच्या चिऱ्याच्या खाणीवर. चिऱ्याची ही बघा, चिरा म्हणजे कोकणातील लाल सोनं. तर चालू आहे मशीन. आता मशीन बंद झाले आहे, त्याच्यामुळे तुम्हाला दाखवता येणार नाही कसं काढतात ते.
गाडी आली.
ही आहे मशीन दगड काढण्यासाठी, चिरा काढण्यासाठी आडवी मशीन म्हणतात ह्याला. आता बंद आहे.
1.
हा बघा चिरा.
1, 2.
ह्याला म्हणतात चिरा.
4.
दगड.
पडशील कधी पण. 3, 4, 5, 6, 5.
जर कोणाला हवा असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
पूर्ण अशी खाण आहे आमची चिऱ्याची.
11.
इथून इथपर्यंत पूर्ण अशी.
12, 13, 14, 15. 1, 2,
एक वर खाली, एक खाली. बादल दिसत.
हे बघा, पूर्ण दगडात कटिंग करून ठेवलेले आहेत.
तेका नेऊन देऊक सांगलं. हॅलो, काय म्हणू? नाही, तू हय ना आतमध्ये. अरे, हयचे कशा हय? नाही नाही, आधी जेवणाचा चालू आहे.
ये ये म्हणा.
हय ये. अरे, हय ये तरी.
नाही, ते काय आहे? दूध आहे? हं? मम्मी, ते काय आहे?
गॉगल लावून टॅमॅटो चिरता.
तर तुम्ही म्हणाल इथे कसल्याची तयारी चालू आहे, तर इथे आमच्या खणीवर दरवर्षीप्रमाणे आम्ही यावर्षी सुद्धा भट वाढण्याचा कार्यक्रम चालू आहे आमचा इथे. तर मी इथे कोथिंबीर निवडते, माझी मुलगी टॅमॅटो चिरते.
त्या म्हाताराचा घर घेतल्या.
इथे हे भट काका आहेत, ते त्यांनी डाळ शिजायला टाकलेली आहे.
ती प्रेम.
आणि बाकीचे कामगार आहेत ना, हे बघा सगळे आम्हाला पाण्याची सोय करून दिलेली आहे त्यांनी. खूप मदत केली त्यांनी पाणी आणून देण्यासाठी.
टाकी हा, पूर्वीच्या काळातली.
नाही, कसं माहितीये? त्या टाकीचा उपयोग असा होतो की जे पाणी हे जे टोपात ओतून ठेवतात ना,
आता हे मिरच्या चिरत आहे.
तो वापरायला बरं पडतो.
तर तुम्ही म्हणाले ते भट वाढणे म्हणजे काय, तर दरवर्षी ज्यांची ज्यांची खण आहे ना, त्यांनी ते ब्राह्मण पूजा म्हणून ब्राह्मणांना जेवण घालायला लागतं इथे. तर मी इथे पंचामृत करत आहे. बाकीच जेवणाला होतं डाळ, भात, भाजी बटाट्याची, लाडू आणि कोकम सरबत, कोकम सरबत नाही, सोलकढी आणि खीर. मी इथे पापड भाजत आहे. मी फक्त पापड भाजलेत, बाकी सगळं जेवण भट काकांनी केलेलं आहे. ते जेवण आम्ही करायचं नाही, फक्त आम्ही तयारी करून देणार आणि सगळे ते जेवण ब्राह्मण लोकच करतात. आणि तेव्हा पहिल्यांदा त्यांना जेवण घालायचं, नंतर मग आपण जेवण करायचं असं. मग ते बाकीचे त्यांनी पूजा करत होते तोपर्यंत मी हे पापड भाजून घेतले फक्त, बाकी काही केलेलं नाही. मी फक्त तयारी करून दिलेली आहे. इथे पूजा चालू आहे. ही पूजा म्हणजे आपल्या खणीसाठी सुख शांती लागावे, का धंद्याची भरभराट व्हावी म्हणून आपण ही दरवर्षी पूजा करावी लागते इथे. इथे पूजा चालू आहेत. माझे मिस्टर बसलेले आहेत इथे पूजेला.
पूजा झाली की नैवेद्य दाखवायचा आणि नंतर जेवणाला सुरुवात करायची.
मध्ये मध्ये मध्ये.
अमृताय नमः, प्राणाय नमः, अपानाय नमः, समानाय नमः, ब्रह्मणे नमः. नैवेद्यं मध्ये पानीयं च समर्पयामि. जय जय गोपाल चूडामणि सर्वे पचारार्धक्षतां पाणी हे भया बिडव ह्या बिडव ह्या बिडव ह्या पाणी असं एक मुखवासार्थे पूजीपदं ताम्बूलं सुवर्णस्य दक्षिणां च समर्पयामि. नमस्करोमि. नमो धरन्ताय सहस्रमूर्तये सहस्रपादाय सहस्राम्य पुरुषाय शाश्वते सहस्रकोटियुगधारिणे नमः. गन्धादि सकलाराधने सुवर्जितम् अस्तु अस्तु. हे सर्वे जना सुखिनो भवन्तु, पश्यन्तु मा कश्चित् दुःखमाप्नुयात्. रूपं देहि जं देहि दृश्यते सर्वकामाउच्यते मे यः स्मृत्या जनामुख्या तपः पूजा क्रियादिषु तां. नमः शिवाय सांबाय हरये परमात्मने प्रणतक्लेशनाशाय गोविन्दाय नमो नमः. विष्णुं जिष्णु महाविष्णु प्रविष्णु महेश्वरं निकृदैत्यानं तं नमामि पुरुषोत्तमम्. इति खाली नमस्कार करू. दीपनाथाय नमः तथा च घण्टये नमः. नमस्कारां समर्पयामि. महागणपति सहित दीपं गृणादेवेशो त्रैलोक्यं तिमिर्यापहो भक्त्या दीपं प्रयच्छामि घ्राणपुरुषोत्तमो.
ते मेला जाऊन झोपले. ट्रकातच.
मंत्रहीन क्रियाहीन भक्तिहीन सुरेश्वरं यास्तु मया देव परिपूर्ण तदस्तु मे. अपराधराणि क्रियन्ते अर्जुनं मया राष्ट्राधिपति सदपुरुष ठिकाणदार देवताभ्यो नमः.
मधू, हे मधू, संदेशाला झोपूनच ठेवूया. रात्री संध्याकाळी उठवायचीच नाही.
गन्धाक्षतपुष्पं समर्पयामि.
आपण गप सगळ्यांनी घरी जायचं.
नमो हरन्ताय सहस्रमूर्तये सहस्रपादाय सहस्राम्य पुरुषाय शाश्वते सहस्रकोटियुगधारिणे नमः.
हे पण उठवणार नाही, झोपून
गंधादी उठ वरती आणि ते खणी तिथे वरती कुठेतरी जरा पाणी घाल.
ते पूजा आता झालेली आहे. हा मुलगा बघा, तिथे कामदार आहेत ना आमच्या खणीवर, त्यांच्यातलाच एक हा मुलगा आहे.
सर्वेभ्यो ब्राह्मण
लय बडबड बडबड करत होता. मग 2 वर्षाचाच आहे, जास्त मोठा नाही तो, तरी पण खूप धडपड धडपड करत होता. मग त्याला 2 पापड दिले, मग तो शांत बसला आणि खेळत होता.
बाय कर बाय.
माझ्या मुलीने हा त्याचा व्हिडिओ शूट केलेला आहे.
देवतांसहित यजमानस्य कुलस्वामिनी कुलदेवता ग्रामदेवता इह सोरसोळा ग्रामाधिपती समस्त परिवार.
आणि आता इथे पूजा वगैरे झाली, भट काका जेवण झाले त्यांचे. नंतर मग ह्यांना कामगारांना सगळ्यांना जेवण वाढलेले आहे बघा. जेवणामध्ये आहे डाळ, भात, भाजी, खीर, पापड, लोणचं आणि सोलकढी.
जेवण दाखवता आलं नाही मला गडबडीच्या टायमात, त्यांच्या वाढायची वगैरे गडबड चालू होती, त्याच्यामुळे मी तुम्हाला जेवण दाखवू शकले नाही.
भाजी. हा.
आणि मी आज संकष्टी असल्यामुळे जेवू शकले नाही, त्याच्यामुळे मी माझ्या ताटात वाढून घेतलं असतं तर मी तुम्हाला दाखवलं असतं. तर अशा प्रकारे आम्ही हा आमच्या धंद्यासाठी सुख समृद्धी भरभराट व्हावी म्हणून आम्ही इथे भट वाढून घेतलेला आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओला एखादी छानशी कमेंट करा. मी पहिल्यांदाच हा व्हिडिओ केलेला आहे, लाँग व्हिडिओ, प्रयत्न माझा पहिलाच आहे हा. छानशी एक कमेंट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. हा बघा, त्याच्या पप्पांच्या समोर जेवायला बसलेला आहे. हा माझ्या मुलीला खूप आवडला, लहान मुलगा लय.